नमस्कार. नाश्त्यासाठी रोज काहीतरी नवीन पाहिजेत ना, म्हणूनच तुमच्यासाठी मी घेऊन आलेली आहे आज मुगडाळीचे इन्स्टंट अप्पे. करायला अगदी सोपे आहेत, दिसायला तर पहा किती सुंदर दिसतात, तेवढेच चवीला भारी लागतात. घरी होणाऱ्या साहित्यापासून तयार होतात. चला तर मग लगेचच करूता एकदम मस्त टम्म फुगणारे, जाळीदार आणि पौष्टिक असे हे मुगडाळीचे अप्पे. त्याच्यासाठी सुरुवातीला आपल्याला घ्यायचे आहेत पोहे. आता पोहे पहा, मी इथं अर्धा कप इतकं घेतलेले आहेत. 1 कप आपली मुगडाळ आहे म्हणून अर्धा कप मी पोहे घेतले. सुरुवातीला आपल्याला पोहे धुवून स्वच्छ बाजूला ठेवायचे आहे. तर 2 वेळेस आपण स्वच्छ धुवता आणि बाजूला एक 5 मिनिटासाठी ठेवता. तोपर्यंत तुम्हाला डाळ दाखवते. तर पहा, आपले हे पोहे छान भिजून झालेले आहेत, बाजूला ठेवलेले आहेत. आता आपल्याला काय करायचं, इथं मूग डाळ या कपाने मी 1 कप अर्ध्या तासाच्या अगोदर भिजत घातलेली होती. अर्ध्या तासा पुरेसा झालो. अर्ध्या तासात या पद्धतीची हाताने थोडीशी तुटेल अशी ही डाळ भिजली जाते. तर 1 कप डाळ आहे, पूर्णपणे भिजल्याच्या नंतर पूर्ण पाणी याच्यामधलं मी ओतून घेतलेलं आहे आणि पोहे आपले भिजत घालून बाजूला ठेवलेले याच्यामध्ये घालून घ्यायचे. तर पोहे एक 5 मिनिटामध्ये खूप छान भिजतात, 5 मिनिटसुद्धा लागत नाहीत, पण 5 मिनिट पुरेसे झाले. आता काय करू, डाळीमधलं पूर्णपणे पाणी काढायचं आहे आणि या पद्धतीने आपल्याला डाळ आणि पोहे एकत्र करून बारीक असं याला दळून घ्यायचे. लागलं तर शक्यतो एखाद चमचा याच्यामध्ये पाणी घालून घेऊ शकता. तर पहा, मी एक 2-2 चमच पाणी घालून या पद्धतीनं याचं मिश्रण म्हणजे पीठ याचं करून घेतलेलं आहे. एकदम सैलसर करायचं नाही किंवा खूप घट्ट असं करायचं नाही. पहा, या पद्धतीने केल्याच्या नंतर याच्यामध्ये आपल्याला एक वाटण घालायचं आहे. त्याच्यामध्ये 4 मिरच्या, अर्धा इंच आलं आणि 1 चमचा जिरा आहे. छान याची भरड करून घ्यायची. भरड करून झाली की त्याच्यामध्ये 1 कांदा, 1 टोमॅटो, इथं आपण थोडीशी कोथिंबीर हातावर छान चोळून ओवा घेतलेला आहे अर्धा चमच. थोडीशी आपल्याला याच्यामध्ये घालायची आहे हळद, चवीपुरतं मीठ घालायचं आणि घालायचं आहे सोडा. म्हणजे आपण इन्स्टंट आप्पे करतोय ना, जास्त वेळ भिजत घातलं नाही म्हणून मी इथं अगदी पाऊण चमच इतका खाण्याचा सोडा घातलेला आहे. थोडंसं पाणी घालून छान याला आपल्याला फेटून घ्यायचं आहे. आता इथं मी पालेभाज्या म्हणजे भाज्याचा खूप कमी वापर केलेला आहे. आवडीनुसार तुम्हाला ज्या आवडतील त्या भाज्या याच्यामध्ये घालून घेऊ शकता. आप्पे पॅन आपण ठेवून घेतलेला आहे. पॅन छान गरम झाला, त्याच्यामध्ये अगदी एक एक थेंब आपण तेल घालून घेतलंय. त्याच्यावर एक एक चमच आपल्याला हे बॅटर घालून घ्यायचं आहे. मधल्या भागाला घालून घ्यायचं नाही, सुरुवातीला आपल्याला कडेने जे आप्पे पात्राला आहे तेच घालून घ्यायचे आहेत आप्पे आणि नंतरच आपल्याला मधल्या भागाला घालायचे. 2 मिनिटासाठी झाकून ठेवायचे. 2 मिनिट झाले, छान सेट होतात. त्याच्यानंतर याला पलटून घ्यायचं. अजून थोडं थोडंसं याच्यामध्ये आपल्याला तेल घालून घ्यायचं आहे आणि छान दोन्हीही साईडला मस्त आपले हे आप्पे भाजून तयार होतात. तर पहा किती सुंदर असा कलर आलेला आहे आणि इन्स्टंट आप्पे आहेत, झटपट होतात, खायला अप्रतिम लागतात. तर पहा, जराही पॅनला न चिकटणारे, फुगून टम्म होणारे आपले आप्पे तयार आहेत. याच पद्धतीने दुसरेही करू. तेलाचा अगदी आपण कमी वापर केलेला आहे, याच्यापेक्षाही कमी तुम्ही तेल वापरू शकता. तुम्हाला अगदीच तेल आवडत नसेल तर, पण थोडंसं तेल घातलं ना छान लागतं. एक थेंब थेंबभर तेल घालायचं या पद्धतीने. सुरुवातीला कडेने, नंतर मध्ये असे आप्पे घालून घ्यायचे. 2 मिनिट छान याला झाकून ठेवायचं. 2 मिनिटाच्या नंतर सेट होतात. नंतर पलटून घ्यायचे. 2 मिनिट झाले, पलटून घेतलं की 2 मिनिट असंच आपल्याला भाजू द्यायचे. म्हणजे एकंदरीत 4 मिनिट लागतात भाजण्यासाठी. मीडियम हीटवर 4 मिनिटाच्या नंतर आपले आप्पे हे तयार होतात. तर पहा किती सोपे आहेत करायला. तर या पद्धतीचे आप्पे नक्की करून पहा. तुम्हाला एक फोडून दाखवते. मस्त अशी जाळी पडलेली आपले हे जाळीदार आप्पे तयार झालेले आहेत. पाहताय ना किती मस्त आणि लुसलुशीत हे आप्पे तयार होतात. या पद्धतीचे करणार ना मग नक्की करून पहा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब देखील करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.